आपण पाहत आहात Satark live news. शहापूर हायस्कूल शहापूर इचलकरंजी येथे मातृवंदना कार्यक्रम. बुधवार दिनांक सव्वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी शहापूर हायस्कूल शहापूर येथे मातृवंदना स्त्रीचा सन्मान या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमास इचलकरंजी महानगरपालिकेच्या आजी माजी नगरसेविका, शहापूर गावातील प्रतिष्ठित व ज्येष्ठ महिला मान्यवर उपस्थित होत्या. कधीच विश्रांती न घेणाऱ्या घेणाऱ्या आईला थोडीशी विश्रांती आणि थोडासा आनंद अशी कल्पना घेऊन सदर कार्यक्रम घेण्यात आला. पंधराशेहून अधिक महिला भगिनी उपस्थित होत्या. त्यांच्यासाठी शालेय विद्यार्थिनींनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक पर्यवेक्षक श्री बी बी पाटील सर यांनी केले. सहाय्यक शिक्षक श्री ए के कांबळे सर व श्री एम के सुतार सर यांनी मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय भाषण मुख्याध्यापक माननीय श्री एच आर कांबळे सर यांनी केले. महिलांसाठी मनोरंजनात्मक खेळांचे आयोजन केले होते. उत्स्फूर्त सहभागातून प्रथम क्रमांक विजेत्या सौ रेश्मा सरोदे यांना पैठणी, द्वितीय क्रमांक विजेत्या सौ सुप्रिया कोले यांना सोन्याची नथ व तृतीय क्रमांक विजेत्या सौ शीतल बोटे यांना चांदीचा छल्ला तसेच इतर अनेक बक्षिसे देण्यात आली. विशेष भेटवस्तू ही नशीबवान म्हणून सौ ज्योती पाथरवट यांना देऊन सन्मान करण्यात आला. तसेच सन्मान म्हणून प्रत्येक उपस्थित माता पालकास छोटी भेटवस्तू देण्यात आली. सदर कार्यक्रमाचे नियोजन सांस्कृतिक विभाग प्रमुख सौ डी एम सदलगे मॅडम व सर्व सहकार्याने उत्तम पार पाडले. स्त्री सन्मानाची अनोखी कल्पना सामान्य व कष्टकरी भगिनींनाही अनुभवायास मिळाली. संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री संजय दादा आवळे साहेब व संस्थेच्या कार्याध्यक्षा सौ उज्ज्वला आवळे वहिनी यांची प्रेरणा लाभली. तसेच संस्थेचे प्रशासन अधिकारी माननीय श्री संजय भोरे सर यांचे मार्गदर्शन लाभले. प्रतिनिधी नेहा पवार.